तुम्हाला दिवसभरात पाच हजार रुपये कसे कमवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे आपलं मनशांती चाय बारचं अमृततुल्यचं प्रीमिक्स आणि अर्धा लिटर दूध आणि पाणी तर आपल्या सगळ्यांकडेच अवेलेबल असतं. तुम्हाला जर एका लिटरचा चहा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अर्धा प्रथम अर्धा लिटर दूध घ्यायचं, अर्धा लिटर पाणी घ्यायचं, ते उकळवायचं आणि उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हे आपलं मनशांती चाय बारचं अमृततुल्यचं पॅकेट आहे ना एक, ते मिक्स करायचं आणि दोन मिनिटासाठी चहा उकळवायचा. आपला चहा रेडी. तुम्हाला चहाला गाळण्याची वगैरे गरज नाही किंवा चहामध्ये वरून वेगळं असं काय ऍड करण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये तुमचे हे असे पंचावन्न एम एलचे ना वीस कप बनतील. हा झाला आता आपला चहा बनवून. मी आता तुम्हाला सांगते पैशाचं गणित. मी तुम्हाला व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाच हजार रुपये कसे कमवू शकता, तर तुम्हाला त्याच्यासाठी अं, असे एक दिवसभरामध्ये ना एक हजार कप विकावे लागतील. जर एका कपामागे आपल्याला पाच रुपये आपलं प्रॉफिट राहत असेल तर दिवसभरामध्ये जर हजार कप आपण विकले तर तुमचे पाच हजार रुपये होतात. आपण हजार कप विकून आरामात आपले पाच हजार रुपये कमवू शकतो.